जगणं काय आहे अरे, जगणं नुसतं फिरणं आहे रे माझ्यासाठी. म्हणजे मला फिरायलाच लागतं, राहूच शकत नाही न फिरल्याशिवाय. माझे हातपाय हालचाल करायला लागतात की चल बाबा आज सुट्टी आहे म्हणून, तू बाहेर पड, तू घरी बसून राहू नकोस. मला सुट्टी आहे आणि मी शांत बसलोय असं होऊच शकत नाही. सुट्टी असेल ना तर मी सुटतो, डायरेक्ट सुटतो. मी कुठेही जातो, कुठेही जातो. मला वाटलं आज ही हिडन प्लेस एक्सप्लोअर करूया, आज तो वॉटरफॉल एक्सप्लोअर करूया, अरे तो गड राहिला त्या गडावर जाऊया. मला ते डोक्यात सतत माझ्या सुरू असतं की नाही आज हे करायचंय, आज ते करायचंय.
पान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रात्रीचा दिस गेला, दिसात झाली रात. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रात्रीचा दिस गेला, दिसात झाली रात.
பச்சை குத்திக்கின உன்னோட பேர.